नमस्कार, आपण पाहत आहात lok nine news. Chandrapur जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातून एक अत्यंत दुर्दैवी आणि हृदयद्रावक अपघाताची घटना समोर आली आहे. रविवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सुमारे सात वाजताच्या सुमारास सिंदेवाही पाथरी मार्गावर हा भीषण अपघात घडला. सिंदेवाही तालुक्यातील गडमौशी येथील सोहम धर्मेंद्र कुळमेते वयवर्ष बावीस हा तरुण सिंदेवाहीहून आपल्या गावाकडे दुचाकीने जात असताना समोरून येणाऱ्या वेगनार कारने त्याच्या वाहनाला जोरदार धडक दिली. हे वेगनार कार दादाजी किसन तुपकर वय वर्ष सदुसष्ट राहणार मिंडाला हे चालवत होते. अपघात इतका भीषण होता की सोहम गंभीर जखमी झाला. अपघातानंतर घटनास्थळी जमलेल्या ग्रामस्थांनी जखमी सोहमला तातडीने उचलून सिंदेवाही ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच सिंदेवाही पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त वाहने बाजूला करून पंचनामा करण्यात आला. दरम्यान उपचार सुरू असतानाच डॉक्टरांनी सोहमला मृत घोषित केले. शवविच्छेदन पूर्ण करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. या घटनेमुळे गडमौशी गावासह संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. सोहमवर यापूर्वीच दुःखांचा डोंगर कोसळलेला होता. चार महिन्यांपूर्वी त्याचे आजोबा तर काही दिवसांपूर्वीच त्याच्या वडिलांचे निधन झाले होते. कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी तो पुण्यात काम करत होता आणि वडिलांच्या तेरावीसाठी तो काही दिवसांपूर्वी गावात आला होता. स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून सिंदेवाही ते पाथरीकडे जाणारा मार्ग अत्यंत खड्डेमय आणि नादुरुस्त असल्याने हा अपघात घडल्याचे बोलले जात आहे. खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नातच वाहनांचा ताबा सुटून येथे वारंवार अपघात होत असल्याचे नागरिक सांगत आहेत. धक्कादायक बाब म्हणजे याच ठिकाणी मागील वर्षी देखील एक प्राणघातक अपघात झाला होता. या प्रकरणी अपघातास कारणीभूत ठरलेली वेगनार कार दादाजी किसन तुपकर वय वर्ष सदुसष्ट राहणार मिंडाला यांच्या ताब्यातील असून सदर वाहनांचा क्रमांक एम एच गाडी नंबर असा आहे. या घटनेप्रकरणी सिंदेवाही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक कांचन पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सिंदेवाही पोलीस करत आहेत. हा अपघात म्हणजे एका तरुणाच्या आयुष्याचा अकाली अंत असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांच्या जीवाशी सुरू असलेला खेळावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सविस्तर अपडेटसाठी पाहत रहा lok nine news. Roshan Khankure.
अपघात म्हणजे असा झाला तो की आपलं अ, कृषी संशोधन केंद्र आहे सिंदेवाही, तिथून तो रोड खराब आहे. त्याच्यामुळे तो रोड ते एक एका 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 साईडनं चांगला आहे आणि एका साईडनं खराब आहे. त्याच्यामुळे त्या गाड्या नाही का एका साईडनं इकडे इकडून घेतात गाड्या, त्याच्यामुळे तो ॲक्सिडेंट झालेला आहे. ते रोड
नेमका नेमका त्या अपघातामध्ये कोणाची चुकी? कारण एका बावीस वर्षीय मुलाचा जीव गेलेला आहे.
हो.
तर नेमकं कोणाची चुकी त्या अपघातामध्ये तुम्हाला प्रत्यक्ष तिथं पाहायला मिळाली?
मला असं वाटतं ते कारला चुकी आहे, कारण की कार ते रांग रांग साईडला आहे,
अच्छा, रॉंग साईडला म्हणजे कोणत्या, म्हणजे तो ज्या बाजूने येत होता त्या बाजूने तो चालवला.
लेफ्ट साईडला आहे, लेफ्ट साईडला आहे. हां, आपली आपली राईट साईड आहे, हे लेफ्ट साईड आहे, लेफ्ट साईडला कार आलेली आहे.
हां हां. अच्छा, त्यावेळेस तुम्ही कुठे होते?
त्यावेळेस मी साहेबाला मी आणायला गेलो होतो.
हां, तर त्यावेळेस तुम्ही तिथे होते?
हां. हो, मी साहेबाच्या घराजवळ होतो.
तुम्ही स्वतः बघितलं?
हो. रोड खराब असल्यामुळे तो तिथे अपघात झालेला आहे.
तुम्ही कुठले?
मी तिथंच आहे.
तू तुमचं नाव सांगा.
तुमचा परिचय सांगा ना.
मी राहुल महादेव गांडलेवार, राहणार गडमोशी. मी कृषी संशोधन केंद्राचं मी प्रमाणे मजूर आहो.
ओके, ठीक.